Jalna जिल्ह्यात काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांच्यावर टीका केली आहे. गोरंट्याल यांना अर्जुन खोतकर यांनी प्रत्युत्तर देत जोरदार सडकून टीका केली आहे. शिंदे गटाचे दाढीवाल्या बाबाला तिकीट मिळावं यासाठी मी गणपती पाण्यात बुडवून ठेवलाय. तिकीट मिळाल्यानंतर मी गणपती बाहेर काढणार आहे, कारण सगळ्यात सहज उमेदवार खोतकर आहे, असे काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल म्हणाले आहेत.
हे बघा, जालन्यात काँग्रेसचा रनिंग आमदार म्हणून काँग्रेसला सुटणार, काँग्रेस इंदिरा काँग्रेसला. त्यात मी एक उमेदवार आणि दोन चार लोक उमेदवार आहे, पण माझा मेरिट आहे, मी रनिंग आमदार आहे आणि गावात काम केल्यामुळे मेरिटमध्ये मलाच भेटणार. एक दुसरीकडं माझ्या विरोधात शिंदे गटाच पण मागतोय, अजित पवार गटाचे पण मागतोय आणि भारतीय जनता पार्टीचे गटात मागतोय. या तीन गटापैकी सर्वात सोपा उमेदवार मला, सर्वात इझी उमेदवार शिंदे गटाचा तो या जालन्याचा दाढीवाला बाबा आहे. आणि मी गणपती पाण्यात डुबून ठेवलं बरं का, या बाबाला तिकीट भेटला पाहिजे म्हणून. आणि ज्या दिवशी याला तिकीट भेटेल मी ते गणपती बाहेर करणार. आणि सर्वात इझी उमेदवार माझा. दिया जला के हम सभी बामोदर में रखते हैं, एक हम वो है जो राह गुजर में रखते हैं, तूफानों को मालूम है मिजाज अपना, हम पहला कदम भंवर में रखते हैं.